नमस्कार, मी shubhangi Maratha Darbar या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. पारंपरिक पद्धतीने जेवण बनवा. जेव्हा तुम्ही काकडी, टोमॅटो, गाजर अशा कच्च्या भाज्या खाता तेव्हा नुसते स्लाइस करून खाण्यापेक्षा त्यापासून कोशिंबीर, सॅलडसारखे इतर पदार्थ बनवून त्याचे सेवन करा. नुसते काप खाण्यापेक्षा पारंपरिक पद्धतीने कोशिंबीर बनवून खाल्ल्यास त्यातील पोषक घटक तुम्हाला मिळतात. याशिवाय चवही चांगली लागेल. दुधी, बटाटा या भाज्या डाएटच्या नावाखाली नुसत्या उकळून खाण्यापेक्षा पारंपरिक पद्धतीने फोडणी देऊन डाळी, मसाले घालून बनवल्यास त्याचे जास्त फायदे मिळतील. मसाल्यामधील मायक्रोन्यूट्रिएंट्स शरीराला पोषण मिळण्यास फायदेशीर ठरतात. टिप्स नंबर दोन, घरच्या घरी दही बनवा. घरी दही बनवण्यासाठी सिरॅमिक्सची भांडी वापरा. यासाठी कोमट दुधात एक ते दोन थेंब दह्याचे थेंब घाला आणि ढवळा. नंतर चार ते पाच तासासाठी तसंच ठेवून द्या. जर तुम्हाला सकाळी दह्याचे सेवन करायचे असेल तर रात्री दही लावा आणि रात्री हवं असेल तर सकाळी दही लावा. नेहमी ताजं दही खाण्याचा प्रयत्न करा. जेव्हा तुम्ही बाहेरून दही आणता तेव्हा त्यात प्रोबायोटिक गुणधर्म असतीलच असं नाही. टीप नंबर तीन, होममेड स्नॅक्स तयार ठेवा. लाडू, मठरी, खारी, पुरी असे पदार्थ घरीच तयार केलेले तयार ठेवा. कारण आपण सगळेच कोणत्या ना कोणत्या कामात व्यस्त होतो, त्यामुळे प्रत्येक वेळी खायला काहीतरी बनवायला वेळ नसतो. त्यामुळे हेल्दी नाश्ता घरीच तयार ठेवा. चिवडा, पुरी यासारखे संध्याकाळच्या नाश्त्याचे पदार्थ तयार ठेवल्यास भूक लागल्यानंतर खाता येऊ शकतात. टीप नंबर चार, वेगवेगळ्या आकाराच्या भांड्याचा वापर. वेगवेगळ्या आकाराच्या कढया, पातेले असावेत, कारण कमी लोकांचे जेवण बनवायचे असेल तर लहान भांड्यांचा वापर केला जाऊ शकतो, जेणेकरून अन्न वाया जाणार नाही. डाळी ठेवण्यासाठी काचेच्या बरण्यांचा वापर करा. डाळी ठेवण्यासाठी काचेच्या बरण्यांचा वापर करू शकता. यामुळे कोणत्या बरणीत काय ठेवलंय हे सहज कळतं. मिसळ, उसळ, उपमा तयार करण्यासाठी कडधान्याचा वापर सहज करता येऊ शकतो. आहारात वेगवेगळ्या कडधान्याचा, डाळीचा समावेश असायला हवा, कारण यामुळे आहारात विविधता येऊन शरीरातील पोषक घटकांची कमतरता दूर होते. तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या टिप्स कशा वाटल्या व तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करून जास्तीत जास्त शेअर करून सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.